नमस्कार मंडळी, गणपतीची प्राणप्रतिष्ठा प्रत्येकालाच घरी करायची असते, किंबहुना तसा आपला अट्टहास पण असतो, पण वेळेची कमतरता आपल्याला असते किंवा ते सांगणाऱ्या थोर मोठ्या व्यक्ती घरी नसतात किंवा गुरुजी अवेलेबल नसतात. तर अशा वेळेला गणपतीची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची नक्की कशी करावी असा एक प्रश्न निर्माण होतो. तर त्यांच्यासाठीच देशपांडे पंचांग ऍस्ट्रो आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे आम्ही गणपतीची सशास्त्र प्राणप्रतिष्ठा जी आहे त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितलात तर घरच्या घरी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकाल. चला तर मग हा व्हिडिओ जरूर बघा, शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.
चन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदार्थे नित्यं धनलक्ष्मी सुखसंपदा। द्विराचम्य ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, ॐ गोविन्दाय नमः। पुनः आचम्य ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, ॐ गोविन्दाय नमः, ॐ विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः। यो देवः सवितास्माकं धियो धर्माधिगोचरे प्रेरये तस्य तद्वर्गस्तद्वरेण्यमुपास्महे। नमो भगवते वासुदेवाय। इष्टदेवता कुलदेवता आराध्यदेवताभ्यो नमः। एतते पूगीफलताम्बूलं समर्पयामि। सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि। फलार्थे पूगीफलं नारिकेलमहाफलं समर्पयामि। नमस्करोमि। वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः। गुरुभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। अविघ्नमस्तु। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु न सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः। विष्णुर्विष्णुर्विष्णुः। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे कृष्णावेण्योः उत्तरे तीरे शालिवाहनशके अस्मिन् वर्तमाने क्रोधी नाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्षा ऋतौ भाद्रपदे मासे शुक्लपक्षे अद्य चतुर्थ्यां तिथौ मंदवासरे चित्रादिवसनक्षत्रे ब्रह्मायोगे भद्राकरणे तुलास्थिते वर्तमाने चंद्रे सिंहस्थिते श्रीसूर्ये वृषभस्थिते श्रीदेवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि स्थितेषु सत्सु शुभनामयोगे शुभकर्ण एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आता हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत आणि पुढील संकल्प करायचा आहे. अक्षता आणि पाणी एकत्र घ्यायचं आहे. मम आत्मनः सकल शास्त्रोक्त पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवता अखंडित कृपाप्रसाद प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहितं पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवता प्रीत्यर्थं प्राणप्रतिष्ठा पूर्वक षोडशोपचार पूजनं करिष्ये. असे म्हणून तामणामध्ये पाणी व अक्षता सोडाव्यात. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं च करिष्ये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नारस्तस्मै गणाधिपतये नमः. ऋद्धिबुद्धिशक्तिसहित श्री महागणाधिपतये नमो नमः. एतत् कार्यं निर्विघ्नं कुरु. गं गणपतये नमः. हृदयाय नमः. गं गणपतये नमः. शिरसे नमः. गं गणपतये नमः. शिखायै नमः. गं गणपतये नमः. कवचाय नमः. गं गणपतये नमः. नेत्रत्रयाय नमः. गं गणपतये नमः. अस्त्राय नमः. इति दिग्बन्धः. आता कलश, शंख, घंटा आणि दीपपूजन करायचं आहे. गंगे जयमुने देव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. कलशस्थ वरुणाय नमः. सकलोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि. गंगा भागीरथ्यै नमः. आवाहयामि. शंखदेवताभ्यो नमः. नमस्करोमि. घंटिकायै नमः. नमस्करोमि. बोधीपब्रह्मरूपस्वं ज्योतिषां प्रभव्याः आरोग्यं दे पुत्रांश सर्वार्थांश प्रयच्छ मे. दीपदेवतायै नमः. सकलोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते. दीपदेवतायै नमः. प्रार्थनां समर्पयामि. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः. आता पळीने कलशामधलं पाणी घ्यायचं आहे उजव्या हातावरती आणि पूजा साहित्यावरती आपल्या अंगावरती पाणी प्रोक्षण करायचं आहे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः कलशशंखोदकेन पूजाद्रव्याणि संप्रोक्ष आत्मानं च प्रोक्षेत. आता आपल्याला पार्थिव सिद्धिविनायक महागणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आपला डावा हात आपल्या छातीवर ठेवा आणि उजवा हात गणपतीच्या छातीवर ठेवा. अस्यै प्राणा प्रतिष्ठन्तु अस्यै प्राणाक्षरन्तु च अस्यै देवत्वमर्चायै मामयेति च कश्चन. अस्यै प्राणा प्रतिष्ठन्तु अस्यै प्राणाक्षरन्तु च अस्यै देवत्वमर्चायै मामयेति च कश्चन. अस्यै प्राणा प्रतिष्ठन्तु अस्यै प्राणाक्षरन्तु च अस्यै देवत्वमर्चायै मामेति च कश्चन. गर्भाधानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थं पंचदश प्रणवावृत्ति करिष्ये. औम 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 औम. रक्तांबोधिस्तपोतो लसदर्णसरोजाधिरूढाकराब्जैः पाशङ्कोदण्डभिक्षूत भौमतगुणमप्यङ्कुशं पञ्चबाणान् बिभ्राणासृकपालं त्रिनयनलसिता पीनवक्षोरुहाढ्या देवी बालार्कवर्णा भवत सुखकरी प्राणशक्ती परानः सुप्रतिष्ठितमस्तु. आता दुर्वा घ्यायची, दुर्वेच्या टोकाला तूप लावायचं आहे आणि गणपतीच्या डोळ्यांना लावायचं आहे. गणपतीचे डोळे उघडायचे आहेत. नेत्रोन्मीलनं कृत्वा प्राणशक्त्यै नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. पार्थिव सिद्धिविनायक महागणपति देवताभ्यो नमः. ध्यायामि. ध्यायध्यानार्थे नमस्कारान् समर्पयामि. आगच्छ देवदेवेश तेजोराशे जगत्पते क्रियमाणा मया पूजां ग्रहाण सुरसत्तम. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. आवाहयामि. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. नानारत्नसमायुक्तं कार्तस्वरविभूषितम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिक्रियतां. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. पाद्यं ग्रहाण देवेश सर्वक्षेम समर्थभो भक्त्या समर्पितं देव लोकनाथ नमोऽस्तु ते. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. पाद्यं समर्पयामि. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यं न प्रतिगृह्यतां. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. अर्घ्यं समर्पयामि. कर्पूरवासिदन्तोऽयं मन्दाग्न्या समारुतम् आचम्यतां जगन्नाथ मया दत्तं हि भक्तितः. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. आचमनीयं समर्पयामि. गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जलैः स्नापितोऽसि मया देव तथा शान्तिं कुरुषु मे. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. स्नानीयं समर्पयामि. आता या ठिकाणी पंचामृताचं स्नान घालायचं आहे.
पयोदधिघृतं चैव मधुशर्करयायुतं स्नापयामि महाभक्त्या प्रीतो भव सुरेश्वर. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. पयस्नानं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. दधिस्नानं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. घृतस्नानं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. मधुस्नानं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. शर्करा स्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानानन्तरेण शुद्धोदकस्नानम् आचमनीयं समर्पयामि. पळीमध्ये गंधाचं पाणी करायचं आहे आणि ते देवाला गणपतीला वाहायचं आहे. गंधोदकस्नानं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. शुद्धोदकस्नानम् आचमनीयं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. पूर्वपूजा परिपूर्णार्थे सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. आता या ठिकाणी धूप आणि दीप म्हणजे उदबत्ती आणि निरांजन देवाला ओवाळायचे. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. दीपं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. नैवेद्यार्थे शेषपंचामृतनैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापोषणं हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. नमस्करोमि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. करोद्वर्तनं चन्दनं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. फलार्थे नारिकेलमहाफलं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. मंत्राक्षतां समर्पयामि. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. मंत्राक्षतां समर्पयामि. अनेन कृत पंचामृतपूर्वक पूर्वाराधनेन तेन श्री पार्थिवसिद्धिविनायक महागणपती प्रियताम. देवावरती वाहिलेलं फूल काढायचं आहे, त्याचा वास घ्यायचा आहे आणि आपल्या उत्तरेला म्हणजे डाव्या हाताला ठेवून द्यायचं आहे. आणि आता अभिषेक करायचा आहे. दुर्वा हातामध्ये घ्यायची आहे, पळीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि गणपती सूक्ताने स्तोत्राने अभिषेक करायचा आहे. आता पार्थिव सिद्धिविनायक महागणपतीला गणपती स्तोत्राने अभिषेक करायचा आहे. पळीमध्ये पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये दुर्वा घ्यायची आहे आणि थोडं थोडं पाणी गणपतीच्या अंगावरती शिंपडायचं आहे. त्याला अभिषेक असं म्हणतात. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासमस्मरे नित्यमायो कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्नयः पठेन्नरः। न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरप्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत्। संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टेभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। अमृताभिषेकोऽस्तु. शांतिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु. आता गणपतीला अत्तर लावायचं आहे. फुलावरती अत्तर घ्यायचं आहे आणि गणपतीच्या अंगाला थोडं थोडं असं लावायचं आहे. त्याला मांगलिक स्नान असं म्हणतात. काश्मीरा गुरुकर्पूर कस्तुरी मलयान्वितम् उद्वर्तनं मया दत्तं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. आता गणपतीला उष्णोदक स्नान घालायचं आहे, म्हणजे गरम पाण्याने आंघोळ घालायची आहे. म्हणजे थोडंसं दुर्वेने पाणी शिंपडायचं आहे गणपतीच्या अंगावरती. काश्मीरा गुरुकर्पूर कस्तुरी मलयान्वितम् उद्वर्तनं मया दत्तं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. आता गणपतीला वस्त्र व्हायचं आहे. आपण आणलेलं उपरणं असेल, शेला असेल, तो असा गणपतीला घालायचा आहे किंवा कापसाचं 21 मण्यांचं वस्त्र गणपतीला अर्पण करायचं आहे. आता गणपतीला यज्ञोपवीत म्हणजे जानवं समर्पण करायचं आहे. देवदेव नमस्ते स्तु त्राहि मां भवसागरात ब्रह्मसूत्रं सोत्तरीयं ग्रहाण परमेश्वर. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. आता सिद्धिविनायक महागणपतीला गंध लावायचा आहे या बोटाने. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम्. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षतास्तण्डुला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या ग्रहाण परमेश्वर. श्री पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. सर्वालंकारार्थे अक्षतान समर्पयामि. आता या ठिकाणी गणपतीला हळद कुंकू, गुलाल बुक्का आणि शेंदूर असं व्हायचं आहे. हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यतां. हरिद्राचूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कान्तिदायकं वक्त्रालङ्करणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यतां. ज्योत्स्नापते नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नानापरिमलद्रव्यं ग्रहाण परमेश्वर. उदितारुणसङ्काशं जपाकुसुमसन्निभं सीमन्तभूषणार्थाय सिन्दूरं प्रतिगृह्यताम्.
आता गणपतीला आपण आणलेली हार, फुलं, दुर्वा, कमळ, केवडा असं सगळं समर्पण करायचं आहे. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. प्रसन्नपूजार्थे दूर्वाङ्कुरान् समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. आरक्तपुष्पं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. दीपं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. आता नैवेद्यासाठी आणलेले पेढे, मोदक, बर्फी काय असेल ते नैवेद्याला दाखवायचं आहे. गुळ खोबरं समोर ठेवायचं आहे. खाली चौकोनी मंडल करायचं आहे गणपतीच्या समोर आणि त्याच्यावर सर्व नैवेद्य समोर ठेवायचे आहेत आणि मग समर्पण करायचे आहेत. ते समर्पण झाल्यानंतर एक गंधफूल गणपतीला व्हायचं आहे. करोद्वर्तनं चंदनं समर्पयामि. पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. आता आपण समोर ठेवलेले विडे आहेत, फळं आहेत, त्याच्यावरती पाणी घालून गणपतीला ते समर्पण करायचं आहे. पूगी फलं दिव्यं नागवल्यादलरितं कर्पूरैला समायुक्तं तांबूलं प्रतिगृह्यतां. हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदमतः शान्तिं प्रयच्छ मे. इदं फलं मया देव स्थापितं पुरसस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेज्जन्मनि जन्मनि. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. तांबूलदक्षिणां समर्पयामि. आता या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे. आता मनोभावे गणपतीची प्रार्थना करूया. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वराबा तू गालपोटी. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपाकरा, मंगलमूर्ती मोरया, Ganpati Bappa Morya.